शोधावीत काही उत्तरे अन काही प्रश्नांना तसंच पडू द्यावं. शोधावीत काही उत्तरे अन काही प्रश्नांना तसंच पडू द्यावं. असतं काही नशिबी लिहिलेलं असं, ते विधात्याच्या हिशोबाने घडू द्यावं. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर I hope तुम्ही सगळे छान, आनंदी आणि मस्त मजेतच असाल. तर आज आहे गुरुवार आणि मी आज केस धुतली आहेत. तर केस धुण्याबद्दलचा माझा एक खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे मी खूप कन्फ्युजनमध्ये आहे सध्या की मी काही काही जागी वाचलं आहे, म्हणजे काही काही ठिकाणी वाचलं आहे, ऐकलं आहे अशा काही काही गोष्टी की स्त्रियांनी गुरुवारी केस धुवू नयेत किंवा ह्या दिवसाला केस धुवू नयेत, त्या दिवसाला केस धुवावीत, असं काही आहे का? म्हणजे स्पेशली गुरुवारी केस धुवू नयेत असं काही आहे का? आणि खरंच जर तसं काही असेल ना तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे मलाही कळेल. काही गोष्टी मलाही माहिती नसतात किंवा कधी कुठून काही ऐकलेल्या असतात, तर तसं मी करत असते. ज्या आपण चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकतो तर त्या असं आपण करत असतो. तर मी हे पण ऐकलं होतं की गुरुवारी केस वगैरे धुवू नयेत, तर ते खरं आहे का मला ते पण नक्की सांगा. तर आज सकाळी मी बाकीची सगळी माझी कामं वगैरे उरकली आहेत. घरातला सगळा पसारा वगैरे उरकला आहे. तर मुलांच्या आता सुट्ट्या वगैरे संपल्यात. सगळ्यांचं आपल्या गृहिणींचं रेग्युलर रुटीन चालू झालं आहे. सकाळी उठा, टिफिन बनवा, मुलांच्या मागे लागा, हे सगळं सकाळी आपल्या घरामध्ये धावपळ वगैरे चालू असते. आणि मुलं एकदा स्कूलमध्ये गेली की आपलं सगळं शांत, घर शांत वगैरे होतं आणि आपण पण आपली मनाची कामं वगैरे करायला रिकामं होतो. म्हणजे घर पटापट उरकणं किंवा बाकीची इतर कामं पण असतात तर ती पण आपल्याला आरामात करता येतात.
मुलांना सुट्टी असली की अर्धा दिवस आपला त्यांच्या मागेच जात असतो. त्यांचा नाश्ता पाणी, हे दे ते दे, सगळं चालूच असतं आपलं. तर आज सकाळी माझी सगळी कामं वगैरे मस्त छानपैकी आवरली होती आणि म्हटलं चला आज गुरुवार आहे तर हळदीचं लेपन वगैरे करून घेऊया. तर मी हळदीचं लेपन कसं करते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर लेपन वगैरे करून घेतलं आहे आणि लेपन सुकेपर्यंत म्हटलं तोपर्यंत देवांना आंघोळ वगैरे घालून घेईन आणि मला मंदिर वगैरे पण साफ करायचंच आहे, तर ते आधी करून घेईन, तोपर्यंत लेपन सुकून जाईल. लेपन सुकलं ना की त्याच्यावरती रांगोळी वगैरे काढायला थोडं इझी जातं.
खरा होई जावा श्रद्धेसहित, कसा होसी त्या वेण तू स्वामी भक्त.
तर मंदिराच्या इथे ही जी भिंत दिसते ना तुम्हाला, तर ती ना अशी जरा काळी वगैरे झाली आहे. म्हणजे आपण धूप वगैरे लावतो किंवा दिवा लावतो तसं, तर मी त्याच्या बाजूला काच वगैरे ठेवली आहे. आपण खूप पद्धतीने काळजी घेत असतो, पण तरी पण ना ही भिंत माझी ना काळीच होती आहे तिथे, कारण एकदम चिटकूनच माझं मंदिर आहे भिंतीला. तर अगरबत्ती किंवा धूप वगैरे सगळी वाफ तिकडेच जाते हवेने आणि त्याच्यामुळे ना ही भिंत माझी पूर्ण काळी झाली आणि ती कशानेच म्हणजे पुसून वगैरे निघत नव्हती. तर म्हटलं चला आता स्क्रबने थोडंसं विम लिक्विड वगैरे टाकून स्क्रबने थोडं घासून तरी घेऊया ॲटलिस्ट. घराला तसं मग आमचं प्लॅन आहे की कलर वगैरे करायचं आहे, पण तोपर्यंत का होईना असं क्लीन वगैरे असलं तर जरा बरं वाटतं आपल्याला. आणि मी ना खूप प्रकारचे धूप यूज करून बघितलेत, खूप छान छान क्वालिटीचे पण धूप यूज करून बघितलेत, पण तरी पण हे असं माझे कर्टन्स असतात ना, कर्टन्सच्या बॅक साईडला वगैरे तर असं काळं काळं होऊन जातं तिथे, असं काळं जी लेअर होते तयार तर ती तशी होते तिथे. मी किती काही केलं, कोणत्याही पद्धतीचे धूप लावले, अगरबत्ती लावली खूप छान छान ब्रँडचे, तरी पण ते तसंच होतं आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही होते. तर मला आता प्रश्न पडला आहे की मी जेव्हा कलर करेन घराला तर तेव्हा मी धूप वगैरे जाळू की नाही जाळू, मला प्रश्न पडला आहे. तर ह्या सगळ्यावर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये, कारण मला तर काही माहिती नाही आहे, म्हणजे काही सुचत नाही आहे मला की काय करू तिथे. आणि मग ते मंदिराच्या बाजूलाच असं काळं वगैरे होऊन जातं, तर ते आपल्याला बघायला पण चांगलं नाही वाटत तेवढं. तर प्लीज यावर काही उपाय असेल ना तर मला नक्की नक्की सांगा, मी नक्की करून बघेन, कारण मला खूप मोठा प्रश्न पडला आहे हा. कारण आपण जेव्हा कलर वगैरे करतो घराला तर ते ऑब्व्हियसली कॉस्टली वगैरे असतात आणि आपण एवढा सगळा खर्च करत असतो आणि त्याच्यामुळेच ना असं काही धूप वगैरे जाळून मग ते काळं वगैरे झालं तर ते असं वाटतं की कुठेतरी पैसे पण आपले वेस्ट होतात जर अशा भिंती दिसत असतील तर. तर आता तुम्हाला माझ्या मंदिरामध्ये जी ॲक्रायलिक प्लेट दिसतीये मागे जी ओमची, तर ती ॲक्रायलिकची आहे. आणि तेव्हा तो म्हणजे ती फॅशन पण निघाली होती मंदिरामध्ये अशी ॲक्रायलिकची प्लेट लावायचा आणि त्याच्यामुळेच मी ती प्लेट लावून घेतली होती. पण आता मला असं वाटतंय ना की ही प्लेट दिसायला तर खूप छान दिसते, जेव्हा आतून LED वगैरे असते तर दिसायला तर खूप छान दिसते, पण जेव्हा आपण दिवा लावतो, पणती किंवा धूप वगैरे जाळतो तर ह्या ज्या कडा आहेत, ही जी डिझाईन आहे जी आतमध्ये खोल दिसतीये तुम्हाला, तर त्याच्यामध्ये ते सगळा तो धूर जाऊन बसतो आणि आणि मग तो ना साफ करायला इतकं हार्ड जातं आहे ना ते की बस रे बस, म्हणजे खूप कठीण जाते मला तर हे साफ करायला. आणि एवढं पॉसिबल नाही आहे आपल्याला की प्रत्येक याच्यामध्ये ते बोट घालून मग क्लीन करा, एवढं पॉसिबल नाही होत आपल्याच्याने. म्हणून ना काही गोष्टी फक्त दिसायला चांगल्या वाटत आहेत किंवा नजरेला चांगल्या वाटत आहे म्हणून करू नका. आपण त्या मेंटेन करू शकतो का, ते कितपत आपल्याला इझी जाऊ शकतं क्लिनिंगसाठी, कारण क्लिनिंग पण तेवढीच इम्पॉर्टंट असते आपल्यासाठी. कारण आपण कितीही चांगल्यातली गोष्ट लावा आणि जर ती आपण क्लीनच करू शकत नसेल तर मग त्यालाही काही अर्थ नाही, जर ती घाण वगैरे अशी दिसत असेल तर. तर कोणी असं मंदिराचं वगैरे कोणी काम करून घेणार असेल किंवा मंदिर असं बनवणार असेल तर ही ॲक्रॅलिक प्लेट माझ्या अंदाजे तुम्ही लावू नका. ज्या प्लेट्स अशा एकदम प्लेन येतात, त्याच्यावर डिझाईन असते किंवा लिहिलेलं असतं, काही मंत्र लिहिलेलं असतात किंवा देवांची चित्र असतात, मूर्ती असतात, ज्या प्लेन आहेत, ज्या आपण इझिली क्लीन करू शकतो, तर तशा प्लेट्स लावा. आता हल्ली तर खूप खूप नवीन नवीन डिझाईन वगैरे निघाल्यात. तुम्ही गुगलवर सर्च वगैरे केलात किंवा इन्स्टाला वगैरे सर्च केलात तर इतक्या डिझाईन्स आहेत मंदिराच्या पण की बघतच राहाव्या अशा डिझाईन्स आहेत, तर तुम्ही तशा पण लावून घेऊ शकता. हे जे लटकन तुम्हाला दिसत आहेत जे मी लावते, तर ते लटकन माझे गणपतीचे वगैरे आहेत. गणपतीच्या टायमिंगला मी घेतले होते. तर पहिले पण हे लटकन मी लावले होते मंदिराला, पण मी वरतीच असंच चिटकवून दिले होते, म्हणजे चिकट टेप वगैरे असते तर त्याने चिटकवून दिले होते, तर ते सारखे सारखे पडत होते, तर त्याच्यामुळे मी ते काढूनच ठेवले. पण आता म्हटलं चला ते जे हुक येतात आपले चिटकवायचे, तर तेच हुक मी वरती स्टिक केलेत आणि त्यालाच मग हे हँग केलेत आणि खूप छान दिसतात हे लावल्याच्या नंतर, आणि आपल्याला पण बघायला अगदी छान वाटतं, मन प्रसन्न होतं. अशा काही गोष्टी आपण मंदिरात वगैरे लावल्या ना तर बस बघायला पण छान वाटतं. तर ही जी तुम्हाला मूर्ती दिसतीये तर ही मूर्ती तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडते आणि खूप जणांनी विचारपूस केली होती की तुम्ही कुठून कुठून घेतली आहे. तर ही मी दादरला घेतली होती. आपण सिद्धिविनायक मंदिरात जेव्हा जातो तर तिथे बाहेर वगैरे शॉप आहे, तर तिथेच मी घेतली होती. मला केक शॉपमध्ये मूर्ती पाहिजे होती एखादी देवाची ठेवायला, सो मला ही आवडली होती तिथे, तर आम्ही ती घेतली होती. आणि इतकी सुंदर आहे ना ही बाप्पाची मूर्ती. मी जेव्हा केक शॉप बंद केलं तर विचार केला की मी ती विसर्जन वगैरे नाही करणार, मंदिरातच ठेवेन. तर सध्या माझ्या मंदिरामध्ये 2 गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, जी आपली छोटी तांब्या पितळेची किंवा ती असते ती, आणि ही एक मोठी. तर असं म्हणतात की मंदिरामध्ये 2 मूर्त्या वगैरे ठेवू नयेत, पण बाप्पा मला समजून घेतील I hope, मला माहिती आहे. कारण ना काही काही गोष्टी अशा असतात की आपण नाही त्या करू शकत किंवा आपली इच्छा नसते. सो देवबाप्पा पण आपल्याला कधी कधी समजून घेऊ शकतात असं मला वाटतं आणि त्याच्यामुळेच मी ती ठेवली आहे.
हळदीचं लेपन जेव्हा हाताने आपण पसरवतो ना हळद, तर तेव्हा आपली हाताचे ठसे वगैरे पण त्याच्यावर उमटतात. पण जर आपण स्पूनने असं हळदीचं लेपन थोडं पातळ करून आणि मग स्पूनने पसरवलं ना तर लेपन अगदी छान आणि मस्त लागतं आणि एकदम असं पिवळं पिवळं दिसतं. म्हणजे आता सध्या माझ्या उंबऱ्याला काही लाकडाचा उंबरा वगैरे नाही आहे, मार्बलचा आहे. सो ती मार्बल जी आहे ब्लॅक आहे, ब्लॅक कलरची, तर हाताने जेव्हा मी ते करते ना, म्हणजे लेपन जेव्हा पसरवते तर ते आतली मार्बल पण दिसते. तर मी हे ट्राय केलं स्पूनने, तर ते छान अगदी मस्त पिवळं पिवळं असं छान माझा उंबरा दिसत होता, खूप मस्त वाटत होतं. तर तुम्ही पण असं काही करू शकता. जेव्हा आपण सकाळी सगळी कामं वगैरे उरकून असं छान उंबऱ्याला लेपन वगैरे करतो, देवपूजा करतो, घरामध्ये धूप जाळतो आणि अशा काही आपल्या ज्या गोष्टी आहेत ज्याने आपल्या घरामध्ये छान पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल, अशा काही गोष्टी करतो ना, तर मन पण आपलं इतकं प्रसन्न आणि दिवस पण आपला इतका छान सुंदर जातो ना. तर तुम्ही पण करून बघा अशा काही गोष्टी ज्याने आपलं मन प्रसन्न राहील, आपण छान मस्त आनंदी राहू, आपलं घर एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने भरून जाईल. तुम्ही करून बघा या गोष्टी, जर तुम्ही करत नसाल तर नक्की करून बघा. तर असं म्हणतात की जेव्हा आपण रांगोळी वगैरे काढतो अशी व्हाईट, तर ती अशी पूर्ण व्हाईट ठेवायची नसते, त्याच्यावर काहीतरी कलर किंवा हळदी कुंकू असं लावायचं असतं. तर त्याच्यामुळेच मी अशी रांगोळी काय व्हाईट वगैरे ठेवत नाही, त्याच्यावरती असं हळदी कुंकवाची बोटं वगैरे लावत असते आणि इतकं छान सुंदर वाटतं ना, तुम्ही नक्की करून बघा. तर ह्या ज्या प्लेट्स तुम्हाला दिसत आहेत, तर ह्या मंगल कलश म्हणजे ही प्लेट आहे ती ही मंगल कलशाच्या खालची प्लेट आहे. तर मंगल कलश आपण जेव्हा देवघरामध्ये ठेवतो तर तो फक्त असा रिकामा म्हणजे त्याच्या खाली असं तांदूळ वगैरे आपण ठेवायचे असतात प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये, तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं असं तांदळामध्ये तो मंगल कलश ठेवायचा असतो. तर मंगल कलश हा देवी देवतांचं प्रतीक मानला जातो आणि त्याला थेट म्हणजे एकदम जमिनीवर ठेवणं पण अशुभ मानलं जातं. म्हणून ना खाली तांदळाचं आसन दिलं जातं, म्हणजे तांदळाच्या प्लेट्स किंवा वाटी ठेवली जाते. आणि तांदूळ हा एक स्वतः पवित्र असतो, त्याच्यामुळे कलशालासुद्धा शुद्धतेचा आधार मिळतो. आणि तांदूळ हा अन्नाचा राजा मानला जातो आपल्याकडे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून तांदूळ म्हणजे समृद्धी, पोषण आणि स्थैर्याचं प्रतीक आहे आणि कलशाच्या खाली जर ते ठेवलं तर देवतेची ऊर्जा घरात स्थिर आणि शुभ राहते असं मानलं जातं. आणि म्हणूनच आपण जर देवघरामध्ये असे सगळे देव आपल्या घरामध्ये जर असतील, देवघरात असतील, तर जेव्हा आपण देवांची स्थापना आपल्या मंदिरात करतो किंवा असं देव धुवून किंवा त्यांना आंघोळ वगैरे घालून जेव्हा आपण ठेवतो तर त्याच्याखाली 2-4 दाणे का होईना तांदळाचे ठेवून मगच देव ठेवायचे. देवघरात पण आपण तेवढेच देव ठेवले पाहिजेत जेवढे तिथे बसू शकतात किंवा त्या देवांच्यामध्ये किती अंतर असलं पाहिजे, देव कसे ठेवले पाहिजेत, देवांची ठेवण्याची पद्धत किंवा देवांची पूजा आपल्याच्याने जर रोज होत असेल, त्यांचं दिवा अगरबत्ती किंवा पूजा जी पण काही असेल ती जर आपण रोज करू शकतो तरच ते देव ठेवण्यात अर्थ आहे. नाहीतर नुसतेच खरेदी करून आणायचे आणि ते देवघरामध्ये नुसतेच ठेवायचे, जर त्यांची पूजा नाही करायची, त्यांना रोज नैवेद्य नाही किंवा दिवा नाही लावायचा, अगरबत्ती नाही लावायची किंवा कोणाकडे वेळ पण नसतो, जे ऑफिसमध्ये जातात, लेडीज असतात त्या ऑफिसमध्ये जातात, जॉब करतात, तर त्यांच्याच्याने पण काही पॉसिबल नाही होत सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं करू शकता ना देवांचं, किंवा एक जरी देव तुम्ही मंदिरामध्ये ठेवला, त्याची जर रोज तुम्ही पूजा केली, दिवाबत्ती वगैरे लावली, अगरबत्ती लावली, त्याची मनोभावाने पूजा केली ना, तर ते पण इनफ आहे. खूप देव मंदिरात असले पाहिजे असं काहीही नाही. तुम्ही जेवढी पूजा करू शकता जेवढ्या देवांची मनापासून, तर तेवढेच देव आपल्या मंदिरात पाहिजेत. तर गुरुवारी मी असा स्वामींना अभिषेक वगैरे करत असते. गुरुवारी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे, तर गुरुवारी मी अभिषेक वगैरे घालत असते.
काही काही जण म्हणतात किंवा मी असं ऐकलं आहे की जर स्वामींची मूर्ती घरामध्ये असेल तर रोज बाबा नैवेद्य दाखवावा लागतो, रोज बाबा पूजा करावी लागते. म्हणजे पूजा ऑब्व्हियसली आपण पूजा वगैरे करतो किंवा नैवेद्य दाखवतोच, पण अभिषेक वगैरे तर रोज नित्य नेमाने करावाच लागतो, त्याला हेच पाळावं लागतं, तेच पाळावं लागतं. तर असं काही नाही, आपण जेवढी पूजा करू मनोभावाने पूजा करू तर तेवढी स्वामी गोड मानून घेत असतात आणि आपल्याला तेवढेच छान छान आशीर्वाद देत असतात. फक्त जेवढी पण आपण पूजा करू, भले ती 2 मिनिटाची असू दे, 5 मिनिटाची असू दे किंवा 1 तासाची असू दे,
जेवढी पण पूजा करू तेवढी आपण मनापासून केली ना तरी स्वामी ती गोड मानून घेत असतात आणि त्यांच्या भक्तांना छान छान आशीर्वाद वगैरे देत असतात. स्वामींची पूजा वगैरे करणं म्हणजे काय, नेमकं त्यांचं पूजा करणे म्हणजे काय असतं? फक्त त्यांचं नामस्मरण जर तुम्ही करत राहिले, असं अभिषेक करताना फक्त तुम्ही नामस्मरण जरी केलं श्री स्वामी समर्थ तरी इनफ आहे. असं काही नाही की तुम्ही खूप मोठं पुस्तकच वाचलं पाहिजे, खूप मोठी नामावलीच वाचली पाहिजे, असं काही नाही. तुमची इच्छा असेल किंवा तुमच्याकडे त्या गोष्टी अवेलेबल असतील, बुक्स अवेलेबल असतील तर तुम्ही त्या पण रीड करून अभिषेक वगैरे करू शकता, घालू शकता. पण तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा तुम्हाला बघून असं काही करायचं नसेल, फक्त डोळे बंद करून तुम्ही अभिषेक वगैरे पण करू शकता. स्वामी समर्थांचं नामस्मरण करून अभिषेक करायचा, ते पण चालतं. अभिषेक करून झाल्याच्या नंतर असं हिना अत्तर वगैरे लावतो आपण, जे की स्वामींना किती प्रिय आहे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. हिना अत्तर त्यांना किती आवडतं आणि ह्या अत्तरचा स्मेल पण इतका छान आहे ना, मी घेतला नाही आहे पण जेव्हा आपण लावतो ना हे अत्तर तर इतका छान सुगंध येतो त्याचा, खूप मस्त वाटतं. आणि हे जे केशर अष्टगंध आहे ना, तर ही सुकी पावडर आहे, याच्यामध्ये ओला गंध नाही आहे. ही सुकी पावडर जी आहे ना, इतका छान स्मेल येतो त्याचा, इतका छान सुगंध आहे ना ह्या पावडरचा, खूप मस्त सुगंध आहे. मी आत्ता रिसेंटलीच ही घेतली आहे, म्हणजे मी जिथून पण सामान घेते माझ्या देवांसाठी तर तिथूनच मी घेतलेली आहे. बरेचदा आपण सगळे म्हणत असतो की काळजी करू नकोस, देव सगळं ठीक करेल. पण माझा असा विश्वास आहे ना की देव स्वतः येऊन आपली काही परिस्थिती चेंज नाही करणार आहे, तुमच्या समस्या दूर नाही करणार आहे. आपल्या समस्या, आपली जखम, आपले त्रास हे आपलेच आपल्याला दुरुस्त करायचे आहेत, हे आणि आपली जबाबदारी आहे. आपण त्याच्यासाठी कठोर परिश्रम घेतले पाहिजेत, कठोर मेहनत घेतली पाहिजे आणि तुम्हाला स्वतःचा मार्ग स्वतः ठरवावा लागतो. पण याचा अर्थ असा नाही की देव तुम्हाला एकटं सोडतो, देव नेहमी आपल्यासोबत असतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचं नाव घ्या, स्वामींना सांगा की स्वामी आजचा दिवस तुमच्या आशीर्वादाने चांगला गेला आहे, तुमची कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू दे, तुमची सेवा माझ्या हातून अशीच घडू दे आणि हीच तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे. अशी प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी जरी एकदा केली ना किंवा स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरी बघा तुमच्या आयुष्यात किती मोठा फरक पडू शकतो, किती छान छान बदल होऊ शकतात. आणि जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करत असतो ना तर तेव्हा आणि तेव्हाच आपल्याला हे सगळे अनुभव येत असतात. आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि माझा याच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आपल्या घरात रोज अशी देवाची पूजा होणं, आरती होणं, धूप दीप ह्या गोष्टी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहेत. आपल्या घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी, एक वेगळीच एनर्जी जाणवते आपल्या घरामध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही रोज पूजा केली देवाची, रोज सकाळ संध्याकाळ असं धूप वगैरे दाखवला ना, तर खूप छान आणि प्रसन्न होतं अगदी मन सकाळी सकाळी. तर सगळी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपलं जे नित्यपठणाचं हे जे बुक आहे तर ते मी रीड करत असते आणि एक माळ जप करत असते. अगदी 11 माळ वगैरे अशा काही गोष्टी नाही मला जमत की मी एकच माळ जप करत असते रोज सकाळ संध्याकाळ. ह्या गोष्टी मी आत्तापर्यंत तुम्हाला दाखवल्या नाहीत, कारण मला असं वाटतं की जेव्हा आपण असं काही करत असतो ना, तर तेव्हा ती गोष्ट फक्त आपल्यापुरतीच मर्यादित असली पाहिजे असं मला वाटतं. पण आत्ता लास्ट लाईव्हमध्ये मला एका ताईंनी विचारलं होतं, म्हणजे बोलल्या होत्या की तुम्ही असं पण काही दाखवा, तर म्हणून म्हटलं चला ह्या ब्लॉगमध्ये आपण दाखवूया काही गोष्टी ज्या मी करत असते. फक्त सकाळ संध्याकाळ एक माळ जप जरी तुम्ही केलात ना, नाही बुक वगैरे वाचले किंवा काय, तरी खूप मन प्रसन्न होतं, मन अगदी हलकं होऊन जातं. आणि तेवढंच देवासमोर बसण्याचा आपला वेळ किंवा आपण तेवढंच देवासोबत पण अटॅच होतो, आपल्याकडून तेवढी देवाची सेवा घडत असते रोज सकाळ संध्याकाळ. निदान आपण तेवढं तरी ॲटलिस्ट करू शकतो, आपल्या आयुष्यातले तेवढे तरी क्षण आपण देवासाठी देऊ शकतो. देवाने आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, तेवढ्या सगळ्या गोष्टींसाठी आपण फक्त एवढीशी गोष्ट तर नक्कीच देवासाठी करू शकतो असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्याने ना खरंच आपल्या आयुष्यात खूप मोठे मोठे बदल होत असतात, जे की आपल्याला जाणवत नाहीत, आपल्याला जास्त दिसून येत नाहीत, पण खरंच खूप बदल होत असतात ह्या गोष्टींनी. कारण स्वामी म्हणतच असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आपण जर तेवढी श्रद्धा ठेवली तर ती भीती पण आपोआपच निघून जाते असं मला वाटतं.
तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ज्या पण काही गोष्टी शेअर केल्या आहेत तर त्याच्यामध्ये माझ्याकडून जर काही चुकलं असेल, राहून गेलं असेल तर मला माहिती आहे की तुम्ही सगळे नक्की समजून घ्याल. मला माझ्याकडून काही राहून गेलं असेल, काही बोलण्यात चूक झाली असेल तर आशा आहे की तुम्ही मला नक्की समजून घ्यालच. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सगळ्यांचं आयुष्य खूप आनंदी, आरोग्यदायी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे मला नक्की सांगत राहा आणि कॉमेंट बॉक्समध्ये छान छान कॉमेंट करत राहा. मला पण खूप मोटिवेशन मिळतं अशा गोष्टींनी, खूप छान वाटतं तुमच्या कॉमेंट वगैरे रीड करून. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.